येस, आज रोजी दिनांक एक सात दोन हजार चोवीस डॉक्टर दिन तसेच सामाजिक बांधिलकी रा राबवत दरवर्षीप्रमाणे आज रोजी आम्ही अ, आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, सामाजिक बांधिलकी जोपासत एक अ, निरर्थक खर्च अ, स- न होता समाज उपयोगी काही गोष्टी व्हावी म्हणून आम्ही अ, नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, रक्तदान तपासणी, रक्तदान, अ, अनेक तपा अनेक प्रकारचे आ- आरोग्यविषयक अ, योजना आज राबवत आहोत. अ, धम्माभाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम आम्ही अ, क- गेली प- प- बरेच वर्षापासून राबवत आहोत. आज रोजी अ, बरेचशा लोकांनी, हजारो लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. अ, एवढे बोलून मी माझं दोन शब्द समाप्त.
आज धमाभाऊ कांबळे यांचा वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिर ठेवलेलं आहे व तसेच लहान मुलांचा त्वचा रोग याचं पण अ, शिबिरच आहे. त्या निमित्ताने आज डॉक्टर डे असल्यामुळे डॉक्टरांचा पण इथं सत्कार करण्यामध्ये आला. त्याच वेळेस इथे जे लोक येणार आहेत त्यांची पाण्याची वगैरे संपूर्ण सोय, त्यांचे काही लोक बाहेरचे असलेले त्यांना घरापासून ऑटोमध्ये आणण्याची पण सोय इथं धम्माभाऊ कांबळेच्या मित्रमंडळातर्फे इथं करण्यात आली. त्याच निमित्ताने आज धम्माभाऊ कांबळे यांचा वाढदिवस साजरा करते वेळेस जे गोरगरीब गरजू लोक आहेत ते त्यांना जे पैशाची कुठं अडचण येते, कुठं भासती, त्या लोकांसाठी घरापर्यंत आल्यासारखी आज खोब्रागडे नगर एक मध्ये अशी सुविधा पहिली वेळेसच करण्यामध्ये इथं आलेली आहे. असे बाकी भरपूर असे कार्यक्रम झाले, पण आज डोळे, शुगर, बीपी सकाळी इतकं लवकरात लवकर कोणीही आतापर्यंत अशी सुविधा केलेली नाही आणि प्रथम वेळेस धम्माभाऊ कांबळे यांनी त्यांच्या मित्रमंडळाने इथं केलेलं आहे. त्याबद्दल मी धम्माभाऊ कांबळे यांचे आभार व्यक्त करतो बॅरिस्टर खोब्रागडे नगर तर्फे. जय भीम.